मी जसं तुम्हाला काल बोललेली तसंच सेम घडलं माझ्या ह्याच्यामध्ये.
हम्म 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 हम्म
आणि मी आता जस्ट मम्मीला पण विचारलं आणि त्या जशा साडी नेसायची मी तशीच साडी नेसली होती.
हम्म
आणि तेव्हा माझं एज एक बत्तीस तेहतीस एज होतं माझं.
हम्म
आणि माझ्या आजीच्याच गावात आहे, पण खूप खाली घर आहे ते, असं मला जाणवलं थोडं.
हम्म हम्म.
आणि जी मी आई बघितली तीच माझी आता ह्या रिअल लाईफमध्ये पण आई आहे.
हा, असू शकतं.
वडिलां वडिलांना नीट नाही बघितलं, पण माझ्या मुलाचे डोळे बघितले, तोच माझा भाऊ आता या जन्मामध्ये आहे.
हम्म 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 right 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 good, very good.
आणि मी कुठल्या तरी कुटुंबाला तोडलंय, त्याच्यामुळे ना मला या लाईफमध्ये ना कोण जवळ म्हणजे माणसं जवळ येतात पण थोड्या वेळानंतर निघून जातात.
तुटून जातात.
हां, आणि त्याचं मला हां खूप वाईट वाटतं त्याचं मला.
Pattern pattern pattern.
आणि मला नावं आठवली, वडिलांचं नाव परसू असं काहीतरी आहे, आईचं नाव कमळा आणि माझं नाव पार्वताबाई आहे.
हरकत नाही. ओके. छान छान.
माझी मम्मी मला पारू म्हणायची.
हम्म हम्म short name, very good.
हां, आणि एकोणीसशे वीसमध्ये मी बत्तीस काय तेहतीस वर्षाची होती तेव्हा असं.
हम्म हम्म ओके.
आणि माझा मृत्यू आजारानेच झाला आहे. सगळी माझी पूर्ण फॅमिली माझ्याजवळ होती. आणि जेव्हा मृत्यू झाला तेव्हा मुलगा वाटतं मुंबईला होता, त्याला थोडा यायला वेळ झाला होता I think.
हम्म
पण मी जेव्हा विचारलं की माझ्या जीवनाचा उद्देश काय, तर ते मला नीट ऐकू नाही आलं.
हम्म ओके.
पण त्यांनी मला एक असं सजेशन दिलं वाटतं की या जन्मात तरी तू
फिलिंग फिलिंग तुम्हाला तुम्हाला जे फील फील झालंय ना, तुम्हाला जे वाटतंय, जे भावना जाणवत आहेत ते सत्य आहे. सजेशन देणे जे ऐकायला आलं असेल काही हरकत नाही, पण तुम्हाला फील काय होते, काय जाणवतंय ते सत्य आहे. How are you feeling now?
मला असं जाणवतंय की माणसं तोडायची नाही आहेत मला, सगळी माणसं जोडायची आहेत शेवटच्या क्षणापर्यंत.
हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. हा तुमचा लाईफचा पर्पस आहे या आयुष्याचा.
मला हो, एक पण माणूस म्हणजे ॲटलिस्ट एक जरी मला समजा आता ट्रॅव्हलिंगमध्ये एखादी बाई भेटली, नॉर्मल आमची ओळख झाली, ती पण माझ्यापासून लांब नाही गेली पाहिजे, कायम आमची ओळख असली पाहिजे असं मला कायम वाटतं.
हम्म, हम्म. हा, राईट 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 राईट. ते वाटणं म्हणजेच तुम्हाला स्पिरिट गाईड कोण आलं होतं घ्यायला?
मला एवढं दिसलं नाही, फक्त व्हाईट व्हाईट कलर दिसत होता.
हरकत नाही. व्हाईट कलर दिसतो बिलकुल. तुम्ही जे बघितलं सत्य आहे. मृत्यूनंतर असं एकदम डार्क प्रकाश दिसतो, व्हाईट प्रकाश दिसतो. किंवा जे घोस्ट, हा बघू पण शकत नाही, आपले डोळे दिसत पण नव्हतं.
एवढा व्हाईट होता की मी हां दिसत पण नव्हतं. हां.
बिलकुल right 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 exact, perfect perfect.
हां.
बरोबर बघितले तुम्ही. खूप डोळ्यामध्ये तो त्रास होतो, आपण असं बघू पण शकत नाही, असं वाटतं की नको नको, एवढं असं वाईट प्रकाश असतो तो.
हां, हो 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 हो.
हा, अगदी त्याप्रमाणे.
आणि जसं तेव्हा माझ्या म्हणजे मी जसं मला राग येतो ना पटकन, त्या जीवनात पण मला राग येत होता आणि आत्ता पण मला सेम आहे तसंच.
हम्म. Pattern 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 pattern
पटकन राग येतो. हां, सेम पॅटर्न. हां हां.
break करायला लागेल त्या.
असं.
होऊ शकतं कोणा ना कोण्या कारणामुळे आहे ते, ठीक आहे ना. जे काही इव्हन प्रत्येक गोष्ट अनकॉन्शियस मध्ये असते आपल्या ना, ठीक आहे ना. ते पॅटर्न आपण कॅरी करतो, ते ब्रेक ते कुठं ना कुठून ना तरी तुम्ही ते कॅरी केलं आहे किंवा कोण्या ना कोण्या कारण असं घडलं असेल ज्याच्यामुळे तुम्ही ती गोष्ट कॅरी केली आहे, ठीक आहे ना. तर ते पॅटर्न असतं. ओके, thank you. खूप छान अनुभव आला तुम्हाला. Thank you so much. आणखी काय बोलायचं आहे? सांगू शकता तुम्ही आणखी.
हो हो sir, thank you sir.
सांग.
Thank you sir.
Welcome.
मी तेव्हा म्हणजे मी बघितलं ना स्वतःला तेव्हा मी खूप गोरी होती. मेहंदी कलरची एक साडी नेसली होती आणि माझ्या पायात अ, साधारण ब्राऊन डार्क ब्राऊन कलरची कोल्हापुरी चप्पल होती.
हम्म. हम्म.
जसं लग्न झालेल्या बायका कसं मोठा टिळा लावतात डोक्याला, तसं लावला होता.
हम्म.
गळ्यात मोठं मंगळसूत्र होतं जाडवालं, जसं जुन्या बायका घालायच्या ना, हात भरून अशा बांगड्या होत्या असं.
बिलकुल. पर
असं पूर्ण मी माझं रूप बघितलेलं आहे.
बघा जे बिलकुल तुम्ही जे बिलकुल जे तुम्ही बघितले ते सत्य आहे. तुम्ही मॉडर्न जमान्यातलं मंगळसूत्र का नाही बघितलं? कारण की ते सालच तसं होतं, ते इसवी सनच तसं होतं, त्याच्यानुसारच परफेक्ट म्हणजे याची खात.
हो आणि बांगड्यांवरची आणि बांगड्यांवरची डिझाईन पण ती जुन्या काळात कसे मेहंदी कलरच्या बांगड्या होत्या आणि त्याच्यावर ते गोल्डन कलरचे टिपके असायचे, तशा टाईपचं होतं पूर्ण ते. आणि पाय पण असे पायात तसं जोडवी ते मासोळी वगैरे सगळं पूर्ण, ती चारी बोटं भरलेली होती माझी जेव्हा मी पायाकडे बघितले तेव्हा माझ्या असं.
हम्म, खूप छान. बघा असे
छान अनुभव आला सर, thank you.
असेच अनुभव परफेक्ट कसे आहेत त्याच्यावरून कसं कळतं माहितीये का? त्या काळातील ज्या गोष्टी जशा होत्या ना तशाच तुम्हाला दिसतात. तुम्हाला मॉडर्न मंगळसूत्र का नाही दिसलंय किंवा मॉडर्न जमान्यातले तुम्हाला ते पायल्स जे का तुम्ही पैजन्स तुम्ही पायात घालता ते का नाही दिसले? बरोबर त्या काळातीलच दिसतात तुम्हाला की त्या काळामध्ये तसं फॅशन असेल किंवा ज्या फॅ- त्या काळामध्ये जे काही फॅशनचे कपडे म्हणजे जशी त्यावेळेस वेशभूषा अशी होती तेच सेम वेश वेशभूषा दिसते तुम्हाला. मग तुम्हाला मॉडर्न का बरं दिसलं नाही की टी शर्ट तुम्ही घालून तिथे अठराशेचं साल आहे आणि तुम्ही टी शर्ट घालून फिरताय, असं नाही होत. बघितलंय ते सत्य बघितलंय. याच्यावरून हे जे होते ना क्रॉस चेक केलं ना, हे पटतं, हे खरं आहे म्हणून आहे. ठीक आहे ना. Thank you. खूप छान एक्सपिरियन्स आला.
माझा आवाज येतोय सर?
येतोय येतोय मॅडम, बोला.
हां. सर, तुम्ही ते आधी पायाकडे बघायला सांगितलं आधी, तेव्हा तर मला असं एकदम काळा काळा पाय दिसला, असं एकदम हट्टाकट्टा माणूस होते मी.
हा, हरकत नाही.
अ, ज्यांनी हा धोतर घातलं होतं आणि अ, अठराशे नऊचा काहीतरी काळ होता.
हम्म. हम्म.
अ, घर पण एकदम जुनं होतं.
हम्म.
आणि आई बघायला सांगितली तर आई खूप गोरी गोरी होती, खारे डोळे होते तिचे.
हम्म. हम्म.
आणि वडील सेम म्हणजे माझ्यासारखेच, मी पुरुष होते आणि माझ्यासारखेच काळे काळे होते खूप.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बायको पण होती आणि दोन मुलं होती.
हम्म. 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 हम्म.
एक मुलगा एक मुलगी.
हम्म.
बहीण पण होती एक.
नाव वगैरे आठवलं का?
आणि काहीतरी भैरव काहीतरी नाव नावाने आवाज दिला मला आईने.
हम्म.
भैरव म्हणून.
हम्म.
आणि नंतर एक असं शेत दिसलं मला की जिथे एक मुलगी होती, खूप सुंदर मुलगी होती तरुण, आणि तिच्यावरती असं काहीतरी अतिप्रसंग करायचं असं काहीतरी असं पिक्चर चालू होता तसं मला दिसत होतं.